कांदा काढणीसाठी स्थानिक मजूर मिळेनात, शेतकऱ्यांनी थेट मध्य प्रदेशातून मजूर आणलेत. लाडकी बहीण योजनेचा परिणाम असल्याची चर्चा सर्वत्र रंगू लागली. अहिल्यानगर जिल्ह्यातले शेतकरी आता चिंतेत सापडलेत. तर कांदा काढणीसाठी स्थानिक मजूर मिळेनासे झालेले आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांनी थेट मध्य प्रदेशातूनच मजूर आणलेत. लाडकी बहीण योजनेचा परिणाम असल्याची चर्चा रंगू लागलेली आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्यातले शेतकरी आता त्यामुळे चिंतेत सापडलेत. दरम्यान या संदर्भात आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी परप्रांतीय शेतमजूर टोळी प्रमुख आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधलाय, पाहुयात.
एक टिप्पणी केली होती, ज्यामध्ये या लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे मोठ्या प्रमाणात शेतमजुरीकरिता जे आहेत लोक मिळत नाही अशी एक टिप्पणी केली होती. त्याचा प्रत्यय आता हा श्रीरामपूर तालुक्यात येतो आहे. आता आपण अशाच एका शेतात आहोत आणि आपल्यासोबत आता जे आहेत आता हिरालाल जी आहेत. हिरालाल जी, आप कहाँ से आए हो, कितने लोग आपके साथ हैं?
हम MP से आए और 34 आदमी हमारे साथ।
क्या कैसा कैसा मिल रहा है यहाँ पे काम, क्या रोजंदारी मिल रही है? तो
काम तो अच्छा मिलता है, हर रोज मिलता है, लेकिन हाजिरी से नहीं है, उगता काम करते हैं हम। 10,000 रुपये करे तो एक आदमी को 400-500 रुपये हाजिरी दिन में आ जाती है।
सध्याची परिस्थिती अशी आहे का जे हे MPचं लेबर आलं आहे म्हणून हा आता सध्या आम्ही शेतकरी वर्ग थोडे सुखावलो आहे. जर हे व शेतकरी कर्मचारी जर आले नसते तर आमचे कांदे आम्ही काढू शकत नव्हतो. सध्या लाडक्या बहिणीचे जे पैसे मिळत आहे लोकांना त्या हिशोबाने लेबरच मिळत नाही आहे. लेबर एकदम म्हणजे कमी प्रमाणात झाले, कामावरती यायला कोणी तयारच नाही आहे.
अन्यथा हा लेबर किंवा हे शेतमजूर जर मिळाले नसते तर नक्कीच या वातावरणामध्ये या कांद्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतं. जय सावंत, Jai Maharashtra News करता श्रीरामपूर, अहिल्यानगर.